या 2 वर्षांपूर्वी म्हणजे 2023मध्ये कोटक आणि ICICI या दोन्ही सर्वात लोकप्रिय डिजिटल अकाउंट्स होत्या देशात. पण केवळ 2 वर्षातच सिस्टम खूपच बदलली आहे. एप्रिल 2024मध्ये RBIने कोटकला नवीन ग्राहकांना ऑनबोर्ड करणं बंद करायला सांगितलं सुरक्षा कारणांमुळे. एक वर्षानंतर हे बंद हटवण्यात आलं आणि आता कोटकने पुन्हा नवीन ग्राहकांना जोडणं सुरू केलंय. 2023मध्ये ICICIचं माइन अकाउंट खूपच प्रसिद्ध होतं झिरो बॅलन्स अकाउंट कॅटेगरीमध्ये. पण आश्चर्य म्हणजे 2024च्या मध्यात ICICIने हा अकाउंट कोणतीही सूचना न देता बंद केला. आज ICICIकडे कोणतंही डिजिटल झिरो बॅलन्स अकाउंट उपलब्ध नाहीये. अशा वेळी ॲक्सिस आणि इंडसइंड यांनी प्रवेश केला या झिरो बॅलन्स डिजिटल अकाउंट स्पेसमध्ये. ॲक्सिसने अमेज अकाउंट लॉन्च केलं आणि इंडसइंडने इंडी अकाउंट लॉन्च केलं. आता या दोघांना बाजारात येऊन काही काळ झालेला आहे, पण 2025मध्ये कोटक 811ला खरे स्पर्धक हेच दोघं आहेत. या दोघांपैकी ॲक्सिस हा मोठा आहे याच्या मोठ्या उपस्थितीमुळे. तर या व्हिडिओमध्ये आपण कोटक आणि ॲक्सिसच्या झिरो बॅलन्स अकाउंट्सची तुलना करणार आहोत आणि पाहणार आहोत की 2025 आणि नंतर कोणतं सर्वोत्कृष्ट झिरो बॅलन्स अकाउंट आहे. सर्वात आधी आपण पाहूया ॲक्सिसचं झिरो बॅलन्स अकाउंट. ॲक्सिस 3 वेगवेगळ्या प्रकारांमध्ये झिरो बॅलन्स अकाउंट्स ऑफर करतो.
एक, Axis basic savings bank account. हा अकाउंट प्रधानमंत्री जनधन योजना अंतर्गत उघडला जातो. ही योजना अशा लोकांसाठी आहे जे बँकिंग पासून दूर आहेत किंवा ज्यांना प्रवेशच नाही. सरकारने जवळजवळ सर्व बँकांना सांगितलंय की अशा प्रकारचं बेसिक Savings अकाउंट असावं ज्यात कुठलेही अनावश्यक शुल्क नसतील, म्हणजे लोकांना बँक अकाउंट उघडण्याची प्रेरणा मिळेल. पण हा अकाउंट उघडण्यासाठी तुम्हाला बँकेच्या शाखेत जावं लागेल, ऑनलाईन उघडता येणार नाही. पण आम्हाला याची खात्री आहे की आमचा प्रेक्षक वर्ग म्हणजे तुम्हाला एक असं झिरो बॅलन्स अकाउंट हवं असेल जे तुम्ही मोबाईलवरून लगेच उघडू शकाल आणि घर बसल्यास KYC पूर्ण करू शकाल. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण या बेसिक सेव्हिंग बँक अकाउंट बद्दल चर्चा करणार नाही. दुसरा, ॲक्सिस सॅलरी अकाउंट. आता हा अकाउंट फक्त त्या लोकांसाठी आहे ज्यांचं ॲक्सिसमध्ये पगाराचं खातं असतं. या कॅटेगरीमध्ये भरपूर प्रकार आहेत, जसं Liberty, Prestige, Burgundy, Priority, Prime इत्यादी. या प्रत्येकामध्ये वेगवेगळ्या सुविधा असतात आणि प्राईम हे सर्वात प्रीमियम आहे. पण हा अकाउंट फक्त ॲक्सिसमध्ये पगार घेणाऱ्यांसाठी मर्यादित असल्यामुळे याची सुद्धा आपण सविस्तर चर्चा करणार नाही. तिसरा अकाउंट ॲक्सिस अमेज अकाउंट. याचं संपूर्ण नाव आहे Amaze zero balance digital savings account. हा पूर्णपणे डिजिटल अकाउंट आहे आणि यात किमान शिल्लक ठेवायची गरज नाही, म्हणजे 10,000 किंवा 25,000चा सरासरी बॅलन्स ठेवल्याशिवाय चालतं. पण इथेच मज्जा सुरू होते. पूर्ण अमेज फायदा मिळवण्यासाठी तुम्हाला मासिक किंवा वार्षिक सबस्क्रिप्शन द्यावी लागते, म्हणजे हे पूर्णपणे फ्री नाहीये. यात 2 योजना असतात, 200 प्रति महिना आणि 2200 प्रति वर्ष. पण तुम्हाला ही सबस्क्रिप्शन घेऊन काय मिळतं? सर्वप्रथम अमेझॉन प्राइम सबस्क्रिप्शन, जी 1499 किंमत आहे, ती फ्री मिळते. स्विगी वन लाईट 99 दर महिना फ्री मिळते. उबरवर 200 रुपये दर महिन्याचा कॅशबॅक जर तुम्ही 800 रुपयाचा खर्च केलात तर. झोमॅटो, बुक माय शो, मिंत्रा, ब्लिंकिट, उबरवर 5 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो, पण 250 प्रति महिना कॅप आहे. यासोबत अनलिमिटेड एटीएम विड्रॉल्स इतर बँकेच्या एटीएमवरही. विमा संरक्षण, म्हणजे जर तुम्ही नियमितपणे स्विगी, उबर, प्राईम वापरत असाल तर दर महिन्याला 200 रुपये पेक्षा जास्त फायदा मिळू शकतो. पण जर तुम्ही हे सर्व वापरत नसाल तर दर महिन्याला 200 रुपये व्यर्थ जातील. त्यामुळे ऍक्टिव्ह युजर असणं खूप महत्वाचं आहे. माझ्या अनुभवात वेळोवेळी या अकाउंटवर काही ऑफर्स येत असतात. उदाहरण, मिंत्रावर 25% सूट, बुक माय शोवर 1+1, फ्लिपकार्ट, अमेझॉनवर 10% सूट. पण या ऑफर्स तात्पुरत्या असतात. आता आपण डेबिट कार्डबद्दल बोलूया. Online rewards debit card, physical card, interest 3% सेव्हिंग्जवर. आता आपण पाहूया कोटकचा झिरो बॅलन्स अकाउंट. 2023मध्ये कोटकच्या झिरो बॅलन्स अकाउंट्स, ज्याला कोटक 811 म्हणतात, हा थोडा क्लिष्ट झाला होता. म्हणजे चार प्रकार होते: 811 lite, limited KYC account, full KYC account आणि कोटक 811 H. April 2024मध्ये आरबीआयने कोटकला नवीन ग्राहक घेण्यास बंदी घातली होती. 2024मध्ये कोटकने 811 वर भरपूर काम केलं. आता फक्त दोन प्रकार उरलेत, नॉर्मल आणि सुपर. चला तर मग पाहूया नॉर्मल वर्सेस सुपर. दोन्ही झिरो बॅलन्स आहेत, पण खातं उघडताना इनिशियल फंडिंग लागतं. नॉर्मल आहे 1000 रुपये आणि सुपरचे आहेत 5000 रुपये. सुपर अकाउंटमध्ये वर्षाला 6000 रुपयाचा कॅशबॅक मिळतो. महिन्याला 500 रुपयापर्यंत 5% कॅशबॅक, वॉलेट किंवा ट्रान्सफर वगळता. सुपरसाठी 300 रुपयाची वार्षिक सबस्क्रिप्शन फीज लागते. डेबिट कार्ड नॉर्मलमध्ये 300 लागतो, सुपरमध्ये फ्री. दोन्हीमध्ये आहे ऍक्टिव्ह मनी फीचर, म्हणजे स्वीप इन सुविधा. उरलेली शिल्लक एफडी मध्ये बदलेल आणि सध्या 7% व्याज मिळेल. तुलना आपण करूया चार पॅरामीटर्सवर: एलिजिबिलिटी, ट्रान्झॅक्शन, चार्जेस आणि इतर फीचर्स. पहिलं एलिजिबिलिटी. कोटकसाठी व्हिडिओ केवायसी लागतो. ॲक्सिस अमेजसाठी फक्त आधार प्लस पॅन प्लस OTP. कोटकमध्ये फुल केवायसी नसेल तर 12 महिन्यात ब्रांचमध्ये जावं लागेल. दुसरं ट्रान्झॅक्शन्स. IMPS axis 3 ते 15 रुपये, कोटक फ्री. चेक ॲक्सिसमध्ये चार मोफत, कोटकमध्ये फक्त एक. कॅश ट्रान्सफर दोन्ही 2 लाख रुपये फ्री. नंतर कोटक 150 रुपये पर टॅक्सेशन, ॲक्सिस 21 रुपये पर टॅक्सेशन. एटीएम ॲक्सिसमध्ये अनलिमिटेड विथ सबस्क्रिप्शन आणि कोटकमध्ये तीन ट्रान्झॅक्शन दर महिन्याला. आता तिसरं ॲप एक्सपिरियन्स. कोटक 811साठी वेगळी ॲप, रेटेड 4.6. ॲक्सिस कार्ड खास अमेजसाठी काहीही नाहीये. निष्कर्ष, कोटक 811 हा एक महत्वाचा प्रोजेक्ट आहे कोटकसाठी. ॲक्सिससाठी अमेज फक्त एक प्रोडक्ट आहे. कोटकच्या वापरात हे दिसून येतं. ब्रांच नेटवर्क बघायला गेलो तर ॲक्सिस हे मोठं आहे, पण आता सगळं डिजिटल झालंय. फायनल वर्डिक्ट मी सांगते. माझ्या मते कोटक 811 has a slight edge. माझा वोट जाईल कोटक 811साठी, best zero balance bank account.